माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मोत्याचं स्टँड करायला शिकणार आहोत. दिव्याचं मोत्याचं स्टँड करायला शिकणार आहोत. तर त्यासाठी मोती घेतलेले आहे, पांढरे आणि लाल दोन्ही 5 नंबरचे आहेत. त्यानंतर कात्री घेतलेली आहे, टुंगूस धागा घेतला आहे, हा 40 नंबरचा आहे आणि सुई घेतली आहे ती 7 नंबरची आहे आणि त्यामध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. तर आपण दिव्याचं स्टँड करायला शिकणार आहोत. सुरुवात या सेंटरमधून होणार आहे. तर सुरुवातीला 8 लाल मोती घ्यायचे. सुरुवातीला 8 लाल मोती घेतलेले आहे आणि या 8ही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या 5 मोत्यातून दोरा काढला आणि आता राहिलेले जे 3 मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ आणि पुढचे जे 2 मोती आहे त्याच्यातून सुद्धा आपण दोरा काढून घेऊ. आणि आता 3 पांढरे मोती, 1 लाल मोती आणि 3 पांढरे मोती असे 8 मोती, 7 मोती घ्यायचे आपल्याला. तर आपण हे 7 मोती घेतलेले आहे आणि हा या मोत्यातून आपण दोरा काढणार आहे. तर हे 7 हे आणि हा 1 8 असे 8 मोती होणार आहेत. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे आणि इथे आता आपण 3 पांढरे मोती, 1 लाल मोती आणि 1 पांढरा मोती असे 5 मोती घेणार आहोत. 3 पांढरे, 1 लाल आणि 1 पांढरा आणि या तिन्ही मोत्यातून दोरा काढणार. म्हणजे थोडक्यात काय आलं, 8चं कॉम्बिनेशन आहे, हे 5 आणि 3 8, तर या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या पुढच्या लाल मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि परत आता इथे आपण 3 पांढरे, 1 लाल, 1 पांढरा असे 5 मोती घेणार आहोत. 5 मोती घेतलेले आहे आणि हे 1 2 3 या 3 मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढला आणि पुढच्या लाल मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. तर असेच आता फक्त इथपर्यंत करा तुम्ही. इथलं जे आहे ते आपण पाहू काय करायचं आहे. आता या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे, या लाल मोत्यातून दोरा काढून घेऊ. लाल मोत्यातून दोरा काढला आणि पुढचे जे दोन पांढरे मोती आहेत त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेणार. आता इथे एक पांढरा, एक लाल, एक पांढरा असे तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतलेले, पांढरा, लाल, पांढरा आणि या मोत्यातून आपण दोरा दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहोत. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातून सुद्धा दोरा काढून घेणार आहे. त्यानंतर आता या पांढऱ्यातून आणि या लाल मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या पांढऱ्या मोत्यातून आणि असं पाहू शकता तुम्ही, पांढऱ्या मोत्यातून लाल मोत्यातून दोरा काढणार आहे. आता तीन पांढरे, एक लाल, तीन पांढरे आणि हे असे 7 मोती घेतले आहे आणि इथे असलेला हा 8वा मोती. तर हे जे कॉम्बिनेशन आहे आपलं 8चं कॉम्बिनेशन राहील. तर पुढे या लाल मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून, थोडक्यात काय आलं, दोन्ही पांढऱ्या मोत्यातून आणि लाल मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि परत इथे 3 पांढरे, एक लाल, 3 पांढरे असे 7 मोती घ्यायचे. 7 मोती घेतले, 3 पांढरे, एक लाल, 3 पांढरे आणि या मोत्यातून पुढच्या मोत्यातून त्याच्या पुढच्या मोत्यातून आणि हा जो मोती आहे थोडक्यात काय आहे, इथून असा करून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता प्रत्येक वेळा असंच करायचं आहे, 3 पांढरे, एक लाल, 3 पांढरे या मोत्यातून घेऊन या लाल मोती जो आहे त्याच्यातून काढायचा. असं करत करत हे आता पूर्ण करा, इथपर्यंत पूर्ण करा. अशा रीतीने आपण इथपर्यंत आपली कलाकृती तयार केलेली आहे. यानंतर हा दोरा जो आहे या लाल मोत्यातून काढलेला आहे. तर आता या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या मोत्यातून सुद्धा, पांढऱ्यातून आणि लालमधून, या पांढऱ्यातून लाल मोत्यातून आणि या पांढऱ्या मोत्यातून. आणि इथे आता आपण एक लाल मोती घेणार आहोत. एक लाल मोती घेतला आहे. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून, हे लक्षात ठेवायचं आहे की या पांढऱ्या मोत्यातून, या लाल मोत्यातून आणि पुढच्या पांढऱ्या मोत्यातून. आणि हा जो दोरा घेतला आहे आपला लाल मोती एकच घेतलेला आहे. त्यानंतर परत एक आपल्याला लाल मोती घ्यायचा आहे. एक लाल मोती घेतला आणि परत या पांढऱ्यातून लाल मोत्यातून पुढच्या पांढऱ्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. असं करत करत आता परत एक करून दाखवतो मी. परत एक लाल मोती घेतला आहे आणि या तिन्ही मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर प्रत्येक वेळा आता एक लाल मोती घ्यायचा, या तिन्ही मोत्यातून दोरा काढायचा, पुढे यायचं, लाल मोती घ्यायचा, असं करत करत तुम्ही इथपर्यंत या. अशा रीतीने आपण सगळ्या मोत्यात इथे जे आहे प्रत्येकाच्या मध्ये मध्ये एक एक अल्टरनेट, थोडक्यात काय आलं इथे लक्षात येईल तुमच्या, याच्यात आणि याच्यात लाल मोती, इथे लाल मोती असा घेतला आहे. आता याला थोडं ओढून घ्यायचं आहे. त्याला ओढून घेतलं की याला आकार येतो असा असा आकार आलेला आहे. आणि आता या मोत्यातून 1 2 3 आणि 4, चारही पांढरे, 3 पांढरे आणि एक लाल, या तर त्यापैकी याच्यातून तर दोरा काढूनच घेतलेला आहे. त्यानंतर हे दोन पांढरे मोती आणि एक लाल मोती घेतला आहे. लाल मोती, त्या लाल मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. यानंतर परत 3 पांढरे, एक लाल मोती आणि 3 पांढरे मोती असे घेतलेले आहे. या लाल मोत्यातून दोरा इकडून काढून घेतलेला आहे आणि आता आपण दोरा या डायरेक्शननी काढून घेणार आहोत आणि दोरा थोडा ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 2 3 हे दोन मोती पहिले, या दोन मोत्यातून पहिले दोरा काढायचा, त्यानंतर या लाल मोत्यातूनही दोरा काढायचा आहे.
आणि आता इथे परत 3 पांढरे, 1 लाल, 3 पांढरे असे 7 मोती घ्यायचे आहे. 7 मोती घेतले आहे. परत या लाल मोत्यातूनच दोरा आपल्याला या डायरेक्शनने काढून घ्यायचा आहे आणि दोरा थोडा ओढून घ्यायचा आहे. परत या 2 मोत्यातून आणि पुढच्या लाल मोत्यातून, ह्या 2 मोत्यातून काढून घेऊ पहिले आणि या लाल मोत्यातूनही दोरा काढू. आणि इथे आता आपल्याला परत सारखंच 3 पांढरे मोती आणि 1 लाल मोती आणि परत 3, म्हणजे असे 7 मोती परत घ्यायचे आहे. असं करत करत आता तुम्ही आणि प्रत्येक वेळा हे जे लाल मोती दिसतात ते या लाल मोत्यांवरच आपल्याला 7-7 मोती घ्यायचे. जसं इथे 7 मोती घेऊ, इथून इकडे जाऊ, या दोन्ही पांढऱ्या मोत्यातून जायचं, या लाल मोत्यातून दोरा काढायचा, परत 7 मोती घ्यायचे, परत इथून असं असं करत जे आहे ते आता पूर्ण करा. आता शेवटी म्हणजे हे पूर्ण झालेलंच आहे, तर हा दोरा इथून काढलेला आहे, तर दोरा आतमध्ये ओवून घेऊ आणि कट करून घेऊ. आपली कलाकृती आता पूर्ण झालेली आहे. तर दोरा थोडा जास्ती ओवून घेतला म्हणजे निघण्याची शक्यता कमी राहील. आणि इथे शेवटी गाठ बांधून घ्यायची आहे. अशा रीतीने आपलं हे दिव्याचं स्टँड तयार झालेलं आहे. आणि हे जे आहे वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये, म्हणजे मणी जे घेताना वेगवेगळ्या रंगामध्ये तुम्ही त्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही बनवू शकता. आता हा दिवा तयार केलेलाच आहे मी, तर हा दिवा याच्यावर ठेवला आणि हे सुद्धा मी दाखवेल की हा कसा छान दिसतो त्याच्यावरती, या टाईपमध्ये असा दिसेल. तर जर ही कलाकृती तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे जे सगळे व्हिडिओ आहे हे तुम्हाला ॲटोमॅटिक तुमच्याकडे येतील आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.